टाटा विंगर प्रेझेंट्स अष्टविनायक यात्रेला आपण सुरुवात करतो. आम्ही खरं तर आमच्या IBN लोकमतच्या मुंबई कार्यालयातनं निघालो आणि थेट येऊन पोहोचलो ते पुण्यामध्ये. पुण्याची ओळख सांगायची म्हटली तर ती सुद्धा खूप वेगळी आहे. पुण्याने आपला एक इतिहास, संस्कृती जपलेली आहे. पुणे हे ऑटोमोबाईल इंडस्ट्री आणि IT park म्हणून ओळखलं जातं, पण तरीही गणपती बाप्पाचं आणि पुणेकरांचं, गणपती बाप्पाचं आणि महाराष्ट्राचं एक वेगळं असं एक नातं आहे. आणि म्हणूनच या गणेशोत्सवामध्ये आपण ही यात्रा सुरू करतो, अष्टविनायक यात्रा, अर्थातच टाटा विंगर प्रेझेंट्स अष्टविनायक यात्रा. आणि आपण पहिल्यांदा जाणार आहोत ते मोरगावच्या श्री मोरेश्वराचं दर्शन घ्यायला. तेव्हा तुम्ही माझ्या या यात्रेमध्ये सामील व्हा आणि माझ्या बरोबर चला.
गणपती पहिला गणपती आहा.
अष्टविनायकातील पहिला गणपती म्हणजे मोरगावचा श्री मोरेश्वर.
मोरगावचा मोरेश्वर लई मोठ मंदिर.
ज्या बुरुजावरनं पूर्वीच्या काळी गावामधली सगळी टेहळणी केली जायची, या बुरुजावर आत्ता मी उभा आहे. तुम्ही जर सगळं आसपास माझ्या आजूबाजूला नजर टाकलीत तर संपूर्ण गाव आपल्याला या बुरुजावरून दिसतंय. करा नदीच्या काठावर वसलेलं मोरगाव हे मोराच्या आकाराचं असल्यानं त्याला मोरगाव असं म्हणतात.
ऐतिहासिक कारण मला असं वाटतं की एक मोरो केशव गोळे या नावाचे एक बरीदशाहीचे म्हणजे बेदरच्या बादशहाचे एक अधिकारी होते आणि त्यांनी इथलं मंदिराचं बांधकाम पहिल्यांदा केलं, तर कदाचित त्यांच्या नावावरून म्हणजे मोरून मोरगाव हे नाव पडलंय की काय, ही अशी एक शक्यता आहे.
बर, मोरो, अच्छा, पडला. मंदिर पाहत असताना एका जागेवर आपली नजर स्थिरावते आणि ती म्हणजे मंदिराच्या समोर असणारा भल्या मोठ्या आकाराचा नंदी. खरंच गणपतीच्या मंदिरासमोर नंदी कसा, हा प्रश्न आपल्या डोक्यात आल्याशिवाय राहत नाही.
इथून जवळच एक भुलेश्वर नावाचं मंदिर आहे. अतिशय सुंदर आणि प्राचीन मंदिर आहे. सुंदर शिल्पकाम त्याच्यावरती आहे. त्या मंदिरासाठी म्हणून या नंदीची निर्मिती होत होती. ते शंकराचं मंदिर आहे आणि ते नेता नेता काय झालं माहित नाही, तो नंदी खूप मोठा आहे आकाराने, म्हणून त्यांनी तो इथेच ठेवला असं सांगितलं जातं. म्हणजे आपण जर नीट पाहिलं तर असं दिसतं की तो खरं तर पूर्ण झालाच नाहीये. पुढचा भाग जो आहे नंदीच्या तोंडाच्या खालचा तो भाग, तो दगड अजून काढायचा राहिलेला आहे. जेव्हा हे शिल्प पूर्ण झालं असतं त्या काळामध्ये तर ते फार सुंदर शिल्प झालं असतं.
या मंदिराचं बांधकाम पेशवेकालीन पद्धतीचं दगडी बांधकाम आहे. मंदिर बघत असताना पेशवेकालीन वास्तुरचनेची अनेक वैशिष्ट्य आपलं लक्ष वेधून घेतात.
तुम्हाला जी पॉझिटिव्ह स्पेस दिसती आहे ती पण बेलाच्या पानाचीच आहे आणि जी निगेटिव्ह स्पेस आहे दोन पानांच्या मधली उलटी अपसाईड डाऊन बघा, हा तर तेच डिझाईन आहे.
हा, बरोबर आहे. हा, म्हणजे उलट जर आपण बघितलं तर तीही ओके.
आणि हे तुम्हाला खरं म्हणजे ही एक खूण आहे ज्याने तुम्हाला या मॉन्युमेंटचा काळ ठरवता येतो.
हा,
अशा प्रकारची ही नक्षी तुम्हाला दिसते ती ज्या जिथेकडे दिसते ती सगळी मंदिरं किंवा त्या सगळ्या इमारती या पेशवाईतल्या आहेत हे लक्षामध्ये येतं. हा जो पक्षी आहे त्याला गंड भेरुंड असं नाव आपल्याला परंपरेने आलेलं आहे असं मिळतं. खरं म्हणजे विजयनगर साम्राज्य जे होतं त्यांचं हे एक राज्यचिन्ह म्हणा किंवा प्रतीक आहे असं होतं असं आपल्याला दिसतं. पण आपल्याला या मध्ययुगामध्ये साधारणपणे 15व्या शतकाच्या नंतर झालेल्या बऱ्याचशा मॉन्युमेंट्सवरती मंदिरं असोत व किल्ले असोत हा पक्षी आणि त्याच्या हातामध्ये काही प्राणी दिसतात.
गाणपत्य संप्रदायाच्या 3.5 पीठांपैकी मोरगाव हे एक. सुखकर्ता दुःखहर्ता ही श्री गणेशाची आरती समर्थ रामदास स्वामींना याच मोरेश्वराच्या दर्शनानं स्फुरली असं म्हणतात.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
श्री मोरेश्वराची डाव्या सोंडेची मनमोहक मूर्ती मन प्रसन्न करून टाकते. मूर्तीच्या डोळ्यात आणि बेंबीत हिरे बसवलेत. मूर्तीच्या सभोवताली पितळी मखर आहे, तर मस्तकावर फणा पसरलेला नाग आणि आजूबाजूला रिद्धी सिद्धी आहेत.
ही जी आत्ता मूर्ती आहे ती शेंद्राची झाकलेली अशी मूर्ती आहे आणि प्रत्यक्ष जी मूळ जुनी मूर्ती आहे ती आतमध्ये त्याच्या आहे.
नंदी कासव सभा मंडपी नक्षी सुंदर.
श्री गणेशाचे परमभक्त मोरया गोसावी यांचं जन्मस्थान सुद्धा मोरगावच. तर याचं आणि गणपतीचं असं काय कनेक्शन आहे, याच्याविषयी थोडीशी माहिती द्या ना.
मोरया गोसावींचा जन्म 1375 साली या गावामध्ये झाला आणि त्यांचे वडील हे मोठे गणेश भक्त होते आणि गणपतीच्या प्रसादामुळेच त्यांना पुत्रप्राप्ती झाली वगैरे असंही सांगितलं जातं. मोरया गोसावींनी थेऊरमध्ये तपश्चर्या केली आणि तेही फार मोठे गणेश भक्त होते, योगी होते. ते नंतर मोरगावामध्ये त्यांनी वास्तव्य केलं आणि नंतर ते चिंचवडमध्ये जाऊन तिथे स्थायिक झाले. परंतु त्यांच्या सगळ्या महात्म्यामुळे ह्या स्थानाला अष्टविनायकांमधलं पहिलं स्थान प्राप्त झालेलं आहे आणि त्यांचा हा जो महिमा आहे, हे जे सगळं महात्म्य आहे, त्यामुळे या क्षेत्राला स्वानंदपुरी असं नाव हे मिळालेलं आहे.
पहिलं स्थान.
अरे मोऱ्या गोसाव्यान त्याचा घेतला वसा.
मोरगावच्या मोरेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर आमचा प्रवास सुरू झाला तो थेऊरच्या दिशेनं.
गणपती दुसरा गणपती आहा.
मुळामुठा नदीच्या काठावर थेऊरच्या श्री चिंतामणीचं मंदिर आहे.
थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी.
थेऊरच्या चिंतामणीचा इतिहास मोठा रंजक आहे. ब्रह्मदेवानं थेऊरच्या ठिकाणी तपश्चर्या केली होती आणि श्री चिंतामणीची स्थापनाही ब्रह्मदेवानं केली.
काय सांगू आता काय सांगू, डाव्या सोंड्याचं नवाल केलं साऱ्यांनी, हो साऱ्यांनी.
ही चिंतामणीची अतिशय सुंदर आणि स्वयंभू अशी मूर्ती आहे. या मंदिराला खूप जुना इतिहास आहे, अगदी पेशवेकालीन इतिहास आहे. म्हणूनच या मंदिरामध्ये आपण जेव्हा प्रवेश करतो तेव्हा पेशवेकालीन खुणा आपल्याला दिसू लागतात. या मंदिराच्या बाहेर एक अतिशय सुबक नक्षीकाम केलेला असा लाकडी सभामंडप आहे, ज्या मंडपामध्ये कीर्तन, प्रवचन आणि भजन होत असतात.
अग्निहोत्र नावाच्या नगरामध्ये आवर नावाचा वेदपंडित होता.
मोरया गोसावी यांनी सुद्धा या ठिकाणी 14व्या शतकाच्या शेवटी तपश्चर्या केल्याचे संदर्भ सापडतात. त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव चिंतामणी यांनी हे देऊळ बांधलं. मंदिराच्या गाभाराच्या बाहेर असणारं नक्षीकाम केलेलं कोरीव लाकडी सभामंडपाची बांधणी माधवराव पेशव्यांनी केली.
पेशवाईमध्ये जी काही मंदिरं बांधली गेली त्यापैकी असलेलं हे एक अतिशय उत्कृष्ट मंदिर आहे. इथल्या सर्व कमानी, त्याची खास पेशवाईचं वैशिष्ट्य असलेली केळफुलं, सुरुदार खांब आणि कमानींचे विविध प्रकार मुख्य म्हणजे. त्याचप्रमाणे या मंडपामध्ये असलेली पुष्करणी, दगडी पुष्करणी, ह्या गोष्टी या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणून आपल्याला सांगता येतात. अशा प्रकारची पुष्करणी आपल्याला अजून कुठल्याही मंदिरात खरं तर दिसत नाही. पुण्यामध्ये हे जे काही वाडे पेशवाईत बांधले गेले त्यांच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारची पुष्करणी आढळते.
त्यानंतर या सभामंडपाच्या दुरुस्तीचं काम पेशव्यांचे सरदार हरिपंत फडके यांनी केलं. 18 नोव्हेंबर 1762 रोजी माधवराव पेशवे यांचं या ठिकाणी निधन झालं. त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी रमाबाई या सती गेल्या.
भगताच्या मनी
मंदिराच्या परिसरात जुन्या काळातील देवदेवतांच्या कोरीव काम केलेल्या दगडी मूर्ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आता आपण सिद्धटेकच्या प्रवासाला चाललो आहोत श्री सिद्धेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. पण दुपारचे 2:30 वाजलेत, थोडंसं जेवून घेऊयात. तोपर्यंत घ्या एक छोटासा ब्रेक.
मस्त ढगाळ वातावरण होतं. पाऊस पडणार याची पक्की खात्री होती. पावसाळी वातावरणाचा आनंद घेण्यासाठी आम्ही चहाच्या टपरीवर थांबलो आणि गरमागरम चहा घेतला. गाडीत बसलो आणि जोरदार पाऊस सुरू झाला. वाटलं शूटिंग कॅन्सल होणार, पण सिद्धिविनायकाच्या मनी काही वेगळंच होतं. सिद्धटेकला पोचलो तर चक्क ऊन पडलेलं. सिद्धटेकच्या मंदिराकडे जाताना भीमा नदी ओलांडावी लागते. या नदीवर नव्यानं पूल बांधण्यात आलाय. यापूर्वी हा प्रवास बोटीने करावा लागत असे.
भीमा नदीच्या काठावर वसलेलं सिद्धटेक हे अत्यंत सुंदर असं गाव आहे आणि आपण दर्शनाला आलो ते सिद्धिविनायकाच्या
गणपती तिसरा गणपती.
उजव्या सोंडेचा अत्यंत कडक सोवळ्याचा श्री सिद्धिविनायकाचं दर्शन आपण घेणार आहोत.
सिद्धिविनायका तुझा सिद्ध टेक गावर है,
मंदिराच्या समोर एक भव्य कमान आहे. या कमानीतून आम्ही सगळे आत गेलो.
पायावरी डोई तुझ्या भगताला पावर.
सिद्धिविनायकाची पौराणिक कथा खूपच रंजक आहे.
ज्यावेळेला मधुकैटभ दैत्य यांचं प्राबल्य माजलेलं होतं त्यावेळी नदीकाठी टेकडीवरती विष्णू मंदिर आहे. त्या ठिकाणी बसून विष्णूंनी गणेशाची एक अक्षर मंत्राने आराधना केलेली, त्यांना ही सिद्धी प्राप्त झाली. विष्णूंनी टेकडीवरती बसून तपश्चर्या केली म्हणून गावाचं नाव आहे सिद्धटेक.
या मंदिराच्या मागे बरोबर तुम्हाला जे दिसतंय ते विष्णू मंदिर आहे. इथे विष्णूंनी ध्यान केलं होतं आणि म्हणूनच ही अत्यंत शांत जागा अशी समजली जाते. जर तुम्ही खरंच बघितलं तर या भीमा नदीचा आवाज देखील आपल्याला या घाटापर्यंत येत नाही. इतकी शांतता या परिसरामध्ये आपल्याला जाणवते.
मंडपात आरतीला खुशाल बसा.
माघ आणि भाद्रपद चतुर्थी तसंच अंगारिकेला इथे प्रचंड गर्दी असते. मंदिर हे पहाटे 3च्या आसपास उघडलं जातं, ते रात्री चंद्रोदयानंतर तासाभरानं बंद करण्यात येतं.
गणपती गणपती ग चौथा गणपती.
सगळ्या अष्टविनायकांमध्ये महागणपती वेगळा समजला जातो.
आपण आता आलेलो आहोत रांजणगावच्या श्री महागणपतीचं दर्शन घेण्यासाठी. श्रीमंत माधवराव पेशव्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि अतिशय सुरेख असं मंदिर त्यांनी बांधलं.
बाई रांजण गावचा देव महागणपती.
रांजणगावचा देव महागणपती. दहा सोंडाई
पुराण काळापासून अनेक राजे महाराजे या ठिकाणी दर्शनाला येऊन गेले. थोरल्या माधवराव पेशव्यांनी इथे मंदिराचा गाभारा बांधला. रुद्रकपाळाची आणि मांड्या घातलेली गणेश मूर्ती पाहून आपलं मन प्रसन्न होतं.
आली तो आसन डोळ्यावरून दर्शन.
रांजणगावच्या मंदिरात श्री गणेशाची जुनी मूर्ती असल्याचंही सांगितलं जातं.
महागणपतीचं हे मंदिर पूर्वाभिमुख आहे. त्याचा गाभारा माधवराव पेशव्यांनी बांधला आणि मंडप त्यांचे सरदार किबे यांनी बांधला. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की 21 सप्टेंबर आणि 21 मार्च या दिवशी प्रत्यक्ष गणेश मूर्तीवर सूर्यकिरण पडतात.
श्री महागणपतीच्या गाभाऱ्यासमोर असणारा लाकडी सभामंडप तर अक्षरशः वेड लावतो. नक्षीदार महिरपी, खांबांवर कोरलेलं सुबक कोरीव काम आणि पेशवेकालीन दिव्यांच्या हंड्या. या हंड्यांमध्ये पूर्वी तेलाचे दिवे लावले जात असत. मंदिराच्या आवारात काही स्मृतिशिल्प आणि प्राचीन मंदिरांचे अवशेषही सापडलेत.
काही भग्न खांब किंवा स्तंभ इथे आपल्याला बघायला मिळतात. त्याचप्रमाणे प्राचीन वस्तीचेही काही अवशेष इथे पाहायला मिळतात. आपल्याला इथे दिसतोय ते हे एक सतीचा हात आणि वीरगळ हा इथे एकत्र कोरलेला आहे. एक योद्धा युद्धामध्ये मृत्यू पावला आणि त्यानंतर त्याची पत्नी सती गेली. ही सगळी आठवण सांगणारं हे एक स्मृतिशिल्प आहे.
अरुण उगवला प्रभात
काकड आरतीपासून पूजाविधी सुरू होतो.
हा गणपती.
रांजणगावचा प्रवास करून आपण निघालो आहोत ओझरच्या दिशेनं विघ्नहराचं दर्शन घेण्यासाठी. नारायणगाव आणि जुन्नर येथून ओझरला जाण्यासाठी एक फाटा आहे.
पाचवा
फाट्यापासून अवघ्या 8 किलोमीटर अंतरावर ओझर आहे.
गणपती, पाचवा पाचवा गणपती. ओझरचा विघ्नेश्वर, बाई ओझरचा विघ्नेश्वर.
तुम्ही पाहिलं असेल की बाहेर भक्तांची प्रचंड रांग लागलेली आहे, कारण हा गणपती बाप्पा आहेच विघ्नहर्ता. या मंदिराला सोन्याचा कळस सुद्धा आहे. आपण आता विघ्नहराचं दर्शन घेऊयात आणि मंदिरही पाहूयात.
लांब रुंद हाय मूर्ती,
गणेशाची पूर्णाकृती मूर्ती अत्यंत आकर्षक असून दोन्ही डोळ्यांमध्ये माणकं तर कपाळ आणि बेंबीमध्ये हिरे जडवलेत.
ओझरचा विघ्नेश्वर.
विघ्नासूर नावाचा असुर होता, त्याला गणेशाने शरण आणलं, आपल्या गणांमध्ये सहभागी करून घेतलं. ती कथा या गावात घडली असं पुराणांमध्ये सांगितलंय.
विघ्नहराच्या मंदिराला कडेकोट तटबंदी आहे. मंदिराच्या अंगणात दोन दगडी दीपमाळा आहेत. उत्सवाच्या दरम्यान या दीपमाळेत दिवे लावले जातात. यावेळी हे दृश्य फार बघण्यासारखं असतं.
ही तटबंदी मंदिराच्या बरोबरीनेच बांधली गेली आणि साधारणपणे 1785च्या आसपास हे बांधकाम झालं असावं असं आपल्याला दिसतं. मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आणि गर्भगृह, मंडपाचे दरवाजे या सर्व ठिकाणी आपल्याला अतिशय सुंदर कोरीवकाम असलेल्या द्वारशाखा बघायला मिळतात. मूळ जे मंदिर आहे पेशवाईत जे बांधलं गेलं होतं ते आपल्याला इथे मागे दिसतंय. ते गर्भगृह, अंतराळ आणि मंडप हे त्याचे तीन भाग आहेत. त्याच्या पुढचा जो मंडप आपल्याला दिसतोय तो मात्र आत्ता नुकताच बांधला गेला 3 वर्षांपूर्वी.
या ठिकाणचे वैशिष्ट्य म्हणजे देवस्थानांतर्फे सामुदायिक विवाह लावले जातात. एका वेळी 150 ते 200 विवाह होतात. गणेश जयंतीला गावात हत्तीवरून घराघरामध्ये पेढे वाटले जातात.
इघ्नहारी इघ्न हरता स्वयंभुजसा.
हिरव्या शालीनं लपेटलेल्या कोकणात मी तुम्हाला घेऊन जाणार आहे पालीच्या बल्लाळेश्वराच्या दर्शनाला. पण तत्पूर्वी घेऊयात एक ब्रेक.
जुन्नर मार्गे लेण्याद्रीकडे जाताना एक सुंदर स्पॉट आम्हाला लागला. हिरवाईनं नटलेले डोंगर आणि बरोबर त्याच्यामध्ये एक पाझर तलाव. या तलावात पडणारं डोंगराचं प्रतिबिंब, वाह, खरंच शब्द अपुरे पडावेत इतकं विलोभनीय दृश्य होतं. शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावरून म्हणजेच शिवनेरीच्या जवळून आम्ही लेण्याद्रीच्या रस्त्याला लागलो. गिरिजात्मकाचं दर्शन घेण्यासाठी आपल्याला तब्बल 283 पायऱ्या चढून मंदिरात जावं लागतं. पण थकवा अजिबात जाणवला नाही, कारण मनात गिरिजात्मकाच्या दर्शनाची ओढ लागली होती.
त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि.
टाटा विंजर प्रेझेन्सच्या अष्टविनायक यात्रेमध्ये आता आपण आलेलो आहोत लेण्याद्रीला श्री गिरिजात्मजाच्या दर्शनासाठी. गिरिजात्मजाचं अष्टविनायकातलं स्थान हे 6व्या क्रमांकाचं येतं.
शरणे त्र्यंबके
श्री गिरिजात्मकाचं मंदिर ज्या डोंगरावर आहे त्याला लेण्याद्री नाव कसं पडलं?
ज्या जुन्नर गावाजवळ हा लेण्याद्री वसलेला आहे तर त्याचं नाव पुराणामध्ये जीर्ण नगर किंवा जीर्ण नगर म्हणजे जुनं शहर असं येतं. आणि हा जो डोंगर आहे याचं नाव लेखन पर्वत असं येतं, म्हणजे कोरलेला डोंगर. आपण इथल्या गुहा बघतोय, कोरलेल्या गुहा आहेत. या गुहांमध्ये कुठल्या तरी गणेश भक्ताला गणपतीचं दर्शन झालं आणि लेण्याद्रीच्या या गणेशाची स्थापना इथे झाली असं मानलं जातं.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची.
त्याचप्रमाणे माता पार्वतीनं या ठिकाणी पुत्रप्राप्तीसाठी 12 वर्ष घोर तपश्चर्या केली होती अशी पौराणिक कथा आहे. पार्वतीनं तप केलेली गुहा या मंदिराच्या बरोबर मागे आहे.
असंही मानलं जातं की हा गणपती पाठमोरा आहे आणि याचं मुख आहे ते दुसऱ्या बाजूला आहे. या पर्वताच्या दुसऱ्या बाजूनही काही गुहा आहेत, तिथे या गणपतीचं मुखदर्शन घेण्यासाठी म्हणून जे काही जाण्याचे प्रयत्न झाले ते सगळे आतापर्यंत असफल ठरलेले आहेत.
त्वं भूमिरापो नलो नीलो नभः
बौद्धकालीन लेण्यांमध्ये श्री गिरिजात्मकाचं मंदिर आहे. मंदिराचा गाभारा आणि बाहेरचा सभामंडप हा एका दगडातून कोरलेला आहे. श्री गणेशाच्या मूर्तीच्या डोळ्यात अस्सल हिरे असल्याचंही सांगितलं जातं.
गणादि पुरमुच्चार्य वर्णादि तदनन्तरं बिन्दुरुत्तररूपा.
अनेक गुहा आहेत, अनेक लेणी आहेत. त्या लेणींना मध्ये अनेक शिलालेखी आहेत. त्या शिलालेखांमध्ये या डोंगराचं नाव सुद्धा येतं आणि त्याचं नाव दिलेलं आहे कपिचित्त असं. कपिचित्त याचा अर्थ माकडांचं आवडतं ठिकाण. आणि गंमत म्हणजे आजही या ठिकाणी आपल्याला अनेक माकडं बघायला मिळतात.
अरे दगड माती रूप देवाचं लेण्याद्री जसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा.
सातवा गणपती राया, सातवा गणपती राया.
गाणपत्य संप्रदायाचे आद्य प्रवर्तक समजल्या जाणाऱ्या गृत्समद ऋषींनी स्थापन केलेला श्री गणेश म्हणजेच महडचा वरदविनायक.
रचिल्या ऋषी मुनींनी
याच ठिकाणी गृत्समद ऋषींनी अत्यंत घोर तपश्चर्या करून श्री गणेशाला प्रसन्न करून घेतलं. प्रसन्न झालेल्या गणेशानं ऋषींना वर मागण्यास सांगितलं. त्यावर ऋषींनी स्वतःची शुद्धी आणि आपल्या तपोभूमीत श्रींचं नित्य वास्तव्य असे दोन वर मागितले. तथास्तु म्हणत श्री गजाननांना ऋषींना वर दिला. रुद्राशिवाय सर्वांना पराभूत करणारा पुत्र तुझ्या पोटी जन्माला येईल असा आशीर्वाद दिला. गृत्समद ऋषींनी आपल्या तपोभूमीत मंदिर बांधून त्यात विधिवत विनायकाची प्रतिष्ठापना केली. हेच वरद विनायकाचं मंदिर. या ठिकाणचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे इथे 1982 सालापासून नंदादीप अखंडपणे तेवतोय. अन्य ठिकाणांप्रमाणे इथे सवळ्या आवळ्याचं बंधन नाही, त्यामुळे भाविक अगदी थेट गणपतीच्या जवळ जाऊन पूजा करू शकतात.
वरदायका गणेशा.
महदाशया सुरेशा
वरदविनायक मंदिराच्या मागे असणाऱ्या तळ्याची सुद्धा एक वेगळी ओळख आहे.
हे जे तुम्ही तळं पाहताय हे तळं खूप जुनं आहे आणि याची एक आख्यायिका अशी सांगितली जाते की या तळ्याचं नाव जे आहे ते गणेश तीर्थ असं आहे आणि याच तळ्यामध्ये वरद विनायकाची मूर्ती सापडली असं सांगितलं जातं.
मंदिराचा परिसर खूप मोठा आहे. या परिसरात दत्ताचं छोटं देऊळ शिवाय अनेक पुराणकाळातली शिल्पसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात.
वरद गणपती हा नवसाला पावणारा गणपती म्हणून मानला जातो आणि म्हणूनच या महडला वरद गणपतीच्या दर्शनासाठी भक्तांची रांग लागलेली असते.
चतुर्थीला गर्दी होई रात्रंदिवसा.
निसर्गरम्य कोकणातील रायगड जिल्ह्यात पालीमध्ये बल्लाळेश्वराचं मंदिर आहे. बल्लाळेश्वराच्या स्वागत कमानीतून आम्ही आत गेलो. दुतर्फा जास्वंदाच्या फुलांची आणि दुर्वांच्या हारांची छोटी छोटी दुकानं दिसली.
पालीगावच्या बल्ला
बल्लाळेश्वराचं दर्शन घेण्याच्या आधी श्री धुंडी विनायकाचं दर्शन घेण्याची प्रथा इथे आहे. यामागे एक आख्यायिका आहे.
बाल भक्ता लागी तुची आसरा, तुची आसरा, पालीच्या पालका गौरीच्या बालका, बल्लाळेश्वरा जय देव जय देव.
बल्लाळेश्वराची पौराणिक कथा खूपच मजेशीर आहे.
या गावाचं नाव पल्लीपुरी होतं. या पल्लीपुरीमध्ये एक कल्याण शेठ नावाचे शेटजी राहायचे. बाकी आजूबाजूला गावात लोक होते, त्यांना बल्लाळ नावाचा मुलगा होता. हा अतिशय लहानपणापासून धार्मिक प्रवृत्तीचा होता. प्रत्यक्ष गणरायाने त्या ठिकाणी ब्राह्मणाच्या रूपाने आले आणि तिथे साक्षात त्याला दर्शन दिलं आणि म्हणाले, तुझी भक्ती पाहून मी अतिशय प्रसन्न झालेला आहे, तुला काय मागायचं ते माग. बल्लाळाने सांगितलं, मला काहीही नको, तुम्ही अनायसे इथे प्रगट झालेले आहात, तर याच ठिकाणी आपण ह्याच पल्लीपुरीमध्ये वास्तव्य करावं.
मंदिर पाहत असताना मंदिराच्या भव्यतेची कल्पना येते. हे मंदिर 9व्या शतकातलं असावं असंही सांगितलं जातं. मंदिराची रचना हेमाडपंथी आहे. मंदिराच्या मजबूतीसाठी चुना आणि शिस यांचा वापर करण्यात आलाय. हा चुना ज्या घाणीमध्ये मळला जायचा त्या घाणीचं चाक आपल्याला मंदिराच्या आवारात बघायला मिळतं. माघ महिन्यात बल्लाळेश्वराचा खूप मोठा उत्सव असतो. यावेळी भक्तांसाठी महाप्रसाद असतो. श्री बल्लाळेश्वर त्या दिवशी जेवण करतात अशी कथा सांगितली जाते.
डाव्या सोंडीचे रूप साजिरे, कपाळ विशाल डोळ्यात हिरे.
चिरेबंद भक्कम भिंती, देवाच्या भक्तीला कशाची भीती.
मुख्य मंदिराच्या समोर पाण्याची दोन तळी आहेत. त्यांचं वैशिष्ट्य सांगताना निरंजन कानडे म्हणाले,
देवळाच्या दोन्ही बाजूला आपल्याला जी तळी दिसत आहेत त्या तळ्यांमध्ये जी तळी जी खोदलेली आहेत, जेणेकरून देवळाच्यासाठी बांधकामासाठी ह्याच्यातला काही दगड काही प्रमाणात वापरला गेला. त्याच्यानंतर देवासमोर जलाशय असावा अशी एक संकल्पना आहे, त्यामुळे ही तळी बांधलेली आहे.
मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया.
मोरया
अष्टविनायकाचं दर्शन घेऊन आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. टाटा विंगर गाडीतून केलेला हा प्रवास खरं तर खूप आरामदायी होता. 900 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला तरी कुठेही थकवा जाणवत नव्हता. या प्रवासानंतर सगळी अस्वस्थता कुठेतरी विरून गेली होती आणि मनामध्ये एक असीम अनामिक शांतता आणि समाधान घेऊन आम्ही मुंबईच्या दिशेनं परतलो.